Shri Swami Samarth. Hello everyone, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजकाल एक व्हिडिओ खूप vairal होत आहे. एका अभिनेत्रीचा हा व्हिडिओ. तिच्या डोळ्यामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. डॉक्टर सांगतायत की कॉन्टॅक्ट लेन्स वेअर केल्यानंतर तिच्या डोळ्यामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे आणि आता तिची ट्रीटमेंट चालू चालू आहे. तुमच्या बाबतीत ही असं घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. कॉन्टॅक्ट लेन्स घेता तेव्हा त्याची एक्सपायर डेट नक्की चेक करा आणि कॉन्टॅक्ट लेन्स वेअर करण्याआधी हात स्वच्छ धुवा, हात स्वच्छ धुवा. आणि लेन्स खरेदी करताना डेली डिस्पोजेबल लेन्स असतात त्या खरेदी करा. मंथली डिस्पोजेबल असतात त्या लेन्स वापरायच्या नाही. डेली डिस्पोजेबल ज्या लेन्स असतात त्याच्यामध्ये सकाळी वेअर केल्यानंतर संध्याकाळी आपण फेकून देऊ शकतो. पण मंथली डिस्पोजेबल लेन्स असतात ना, त्या चांगल्या पद्धतीने साफ करून स्वच्छता ठेवून सुद्धाही त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असू शकतात आणि त्या तशाच आपण डोळ्यांना जर लावलो तर त्याच्यामध्ये इन्फेक्शनचा खतरा असू शकतो. त्याच्यामुळे डोळ्यांना आणि त्रास होऊ शकतो, इन्फेक्शन होऊन सूज येऊ शकते, अशाच काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळे डेली डिस्पोजेबल लेन्स असतात त्या खरेदी कराव्यात. आणि लेन्स खरेदी करताना डेली डिस्पोजेबल लेन्स असतात त्या खरेदी करा. मंथली डिस्पोजेबल असतात त्या लेन्स वापरायच्या नाही. डेली डिस्पोजेबल ज्या लेन्स असतात त्याच्यामध्ये सकाळी वेअर केल्यानंतर संध्याकाळी आपण फेकून देऊ शकतो. पण मंथली डिस्पोजेबल लेन्स असतात ना, त्या चांगल्या पद्धतीने साफ करून स्वच्छता ठेवून सुद्धाही त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असू शकतात आणि त्या तशाच आपण डोळ्यांना जर लावलो तर त्याच्यामध्ये इन्फेक्शनचा खतरा असू शकतो. त्याच्यामुळे डोळ्यांना आणि त्रास होऊ शकतो, इन्फेक्शन होऊन सूज येऊ शकते, अशाच काही. नेहमी थंड पाण्यानेच लेन्स साफ करावी. डोकं दुखत असेल तर आणि पाण्यात आपण पोहतो त्या टाइमला लेन्स वेअर करायची नाही अजिबात. कॉन्टॅक्ट लेन्स जर चांगली चाळाई केली गेली नाही तर डोळ्यामध्ये इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. समोरच्या डोळ्यांची जी पुतळी असते, बाहुली जी असते, काळ्या कलरची असते ती, ज्याला आपण कॉर्निया म्हणू शकतो, कॉर्निया म्हणतो त्याला, ती असते ना, ती हवेच्या सहाय्याने ऑक्सिजन घेते, हवेच्या सहाय्याने ती ऑक्सिजन घेते.
त्या कॉर्नियाला जर आपण कव्हर केलो तर ऑक्सिजन खूप कमी प्रमाणात पोचतं, त्याला खूप कमी प्रमाणात पोचतं ऑक्सिजन. त्याचमुळे ना डोळ्यांना इन्फेक्शन होतं, खाज येते, डोळ्यामध्ये पाणी येते, रेडनेस येतं आणि डोळ्यांची जळजळ होते, सूज येते. कधीही लावून झोपायचं नाही, कारण लेन्स लावून झोपलो ना आपण, आधीच ना आपण लेन्स लावून डोळ्यांची ती बाहुली असते पुतली, तिला अगोदरच श्वास मिळत नाही, ऑक्सिजन मिळत नाही, तेव्हाच अर्धा ऑक्सिजन त्याला मिळत नाही, कसा घेत असते आणि आपण झोपल्यानंतर तिला बिलकुल पण ऑक्सिजन मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये. आणि त्याच्यामुळे सुद्धा डोळ्यांना सूज येऊ शकते, रेडनेस होऊ शकते आणि डोळ्यांना दिसूही शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे कॉन्टॅक्ट लेन्स लावून कधीही झोपायचं नाही, चुकूनही झोपायचं नाही. आणि जेव्हा आपली ब्राईड असते ना तेव्हा लग्नाच्या विधीला यज्ञकुंड असतं ना तिच्या समोर किंवा तिला जास्त उशिराभर असं त्याच्यासमोर कॉन्टॅक्टमध्ये जास्त उशीर थांबावं लागत असेल तर अशा टाइमला सुद्धा तिला अवॉइड करायला सांगायचं. कारण अशा परिस्थितीमध्ये काय होतं ना, ते यज्ञकुंड असतं ना त्याच्यामुळे आगीची झळ असते ना, ती आगीच्या झळीमुळे तिला ते लेन्स असतात ना ती मेल्ट सुद्धा होण्याची शक्यता असते आणि आपल्या डोळ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होऊ शकतो, डोळ्यांना दिसूही शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे कॉन्टॅक्ट लेन्स लावताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. कॉन्टॅक्ट लेन्स असतात ना त्या दिवसभर सुद्धा घालायचं नाही. एक 5, 6, 7 तास एवढं घालून झाल्यानंतर त्या काढून नंतर थोडा वेळ रेस्ट घेऊन परत घातला तरी चालेल. पण घालून झोपणे वगैरे दिवस दिवसभर तसंच कॉन्टॅक्ट लेन्समध्ये ठेवणे, कॉन्टॅक्ट लेन्सेस ठेवणे हे काही बरोबर नाही. आणि कॉन्टॅक्ट लेन्स घातल्यानंतर खूप जास्त प्रमाणात पाणीही पिले पाहिजे. मंथली डिस्पोजेबल लेन्स असते ना ती दर 3 महिन्यानंतर बदलली गेलीच पाहिजे, बदलली गेलीच पाहिजे. शक्यतो मी म्हणेन की ती लेन्स असते ना ती आपण वापरूच नाही शक्यतो असं मला वाटते. डेली डिस्पोजेबल लेन्स असते ना ती वेअर केला तरी चालेल, पण काही गोष्टी लक्षात घेऊन या लेन्स तुम्ही वापरू शकता.
असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि ज्यांना लेन्स लावायची खूपच जास्त आवड आहे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you, bye.